तिकडं
हा.
आम्ही दोघं दिसलो नाही, हेच दिसला उजेडात.
असू दे, त्यांच्या टायमाला लाईट गेलती.
हरामखोरा इकडे.
सुंदर आहे म्हणते, सुंदर.
तू किती वर्ष झाले दरबारमध्ये नोकरी करतोस?
काय बारा न बारा अठ्ठेचाळीस वर्ष झाली. नाक सोडा, सर्दी आहे. काय तुमच्या हन्यानं पार्ट बदलायला लागले तर.
तेच सांग
हम्म
की बरेच वर्ष झाले या दरबारमध्ये नोकरी करतोय.
ती म्हणत्या तुम्हाला बघून येर पाडल्या बहुतेक.
अरे तू पाहतोयस, मला पाहता क्षणी कितीतरी स्त्रियांच्या मनात काय काय विचार येतात.
हम्म
काय काय किती विचार येत्यात, कुणीकडनं कसा लुबडू.
हरामखोरानो, त्यातला मी तुम्हाला वाटतोय का?
नाही वाटत नाही, पण दिसताय तसं. शेंड्याला लागलं बघा, हंटरचा शेंडा लागला.
लागल्यालाच चांगलं आहे.
काय म्हणते बघा, जाईल ती जाईल ती बी बघा.
ठीक आहे. ओ नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
अचानक या ठिकाणी आलात, आपण कोण, आपला परिचय सांगितला तर फार बरं होईल.
सांगते ना तुम्हाला, पण वळख कशाला लागते? एकामेकाकडे बघितलं तर प्रेम होत असत.
बरोबर आहे, वा बाई. कारण मला देखील माहित आहे,
आहे ना?
ते तुम्ही सांगण्याची गरज नाही, परंतु मी तुम्हाला या ठिकाणी विचारतोय, आपलं नाव काय आहे?
माझं नाव माझं नाव लक्ष्मी
लक्ष्मी, लक्ष्मी
काय झालं?
अवदसाची बहीण.
अहो,
हो हो हो. अरे लक्ष्मी द्या या नारळ पाचशे एक रुपये द्या,
लक्ष्मी
कशाला?
लक्ष्मी पूजूया.
ए!
फोटोतली नव्हे, ही खरोखरची लक्ष्मी आहे.
अरे त्यांचं नाव लक्ष्मी, नाव एवढं त्यांचं चांगलं आहे.
असं आहे लक्ष्मी.
आहे.
नाव कसं आहे
चांगला आहे त्यांचा गु केवढा चांगला असेल. गुण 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 हो.
का तुला पाहिजे गुण?
नाही नाही, गुण. नाव एवढं चांगलं आहे, त्यांचं गुण किती चांगला असतात, आहे की नाही?
बरोबर आहे. आणि त्यातल्या त्यात त्यांनी माझी निवड केली.
बघा म्हणजे झालं आता.
कसं आहे माहितीये का हवालदार, माणूस रंगानं रूपानं कसाही असो, जर गुणानं चांगला असेल तर त्याच्या पाठीमागं हजारोच्या संख्येनं झुंज लागते.
बोला. हो हो हा, रूपाला शोभा नाही गुणा वाचून, खरं आहे की नाही?
बरोबर.
बघा मग कुठवर आले, बोलणं चालणं तुमचं.
कसं? अरे आम्हाला बोलू दे ना.
बोला की मग.
तेव्हा काय म्हणताय?
माझं तुमच्यावर प्रेम आहे.
म्हणजे तुमचं माझ्यावरती प्रेम आहे?
हो.
अहो, अशा बऱ्याच स्त्रिया मला बोलून जातात.
नाही, प्रेम अनेक प्रकारचं असतं.
या जगामध्ये अनेक प्रकारचं प्रेम आहे. आई वडिलाचं प्रेम आहे, मुला लेकराचं प्रेम आहे, बहीण भावंडाचं प्रेम आहे, मामा भाच्याचं प्रेम आहे.
बाई भावंड,
त्यापैकी नेमकं कोणतं प्रेम हे जर आपण सांगितलं तर फार बरं होईल.
सांगते ना, पती पत्नीच.
हे लय मॅट लावायचं प्रेम आहे.
अरे ते काय म्हणतात हवालदार, ज्याप्रमाणे पती पत्नीचं प्रेम आहे त्याप्रमाणे तुमचं माझ्यावरती प्रेम आहे.
आहे ना.
ठीक आहे, थोडा वेळ विचार करतो आणि तुम्हाला सांगतो.
बर बर.
हवालदार, आता ती बाई तर म्हणते माझं तुमच्यावरती प्रेम आहे.
प्रेम आहे, पण तिकडे बा वाट बघत असेल दरबारात. बाबा दरबारात जाय नको बे.
हरामखोरा दरबारच्या गोष्टी या ठिकाणी सांगायच्या नाही, मी सांगतोय तेवढंच ऐकायचं.
नाही काय करायचं?
मी थोडा वेळ विचार करतो आणि नंतर त्या बाईला सांगतो.
बर, तुमच्या विचारानं बघा काय असेल ते.
का तू बघतोयस?
आम्ही बघितलं असतं पण ते आम्हाला बघू दे ना.
खरं शंभू महादेवा, मी तर बाबासाहेबांना सांगितलं होतं अखंड ब्रह्मचारी राहील, परंतु अचानक स्त्री या ठिकाणी आली आणि मी जर तिच्या प्रेमाला तयार झालो नाही तर नको ते भलते सलते आरोप माझ्यावरती लावून केवळ माझ्या नावाची बदनामी नाही, या राष्ट्रामध्ये आमच्या बाबासाहेबांच्या नावाची देखील बदनामी होईल. तेव्हा खरंच शंभू महादेवा, तुझ्या साक्षीनं मी त्या बाईबरोबर खोटं प्रेमाचं नाटक करतो आणि पुढं काय होतंय ते पाहतो म्हणजे झालं. आम्ही देखील विचार केले,
पक्का विचार केला आहे का खोटा विचार?
जसं तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना तसं माझं देखील तुमच्यावरती प्रेम प्रेम आहे.
हा आहे. माझ्यावर तुमचं प्रेम आहे ना, मग मला तुम्ही वचन द्या.
वचन
थांबा, वचन लगेच देऊ नका, तुम्ही लगेच दावं तोडू नका. ऐका माझं, अहो वचन देताय गोष्ट खरी, पण आपण दरबारात आलो, ह्यो कोण आहे हे आधी विचारलं पाहिजे का नाही?
अरे त्याचं काय करायचं?
अहो पण हे ह्याचं डोकं हिच्या मांडीवर होतं, विचार करणं.
बर विचार
ए इकडे,
काय?
हे आज झोपला होता तुझ्या मांडीवर, तू कोण आहे?
अरे कुठला कोण आहे?
अशा
मी देवाला पाया पडायला गेले आणि ह्यो माणूस तिथं आला.
हा बर,
तिथं आल्यावर त्याला चक्कर आली.
चक्कर आली.
चक्कर आल्यावर मी त्याला पाणी पाजलं.
हा अच्छा,
त्याच्या तोंडावरनं जरा पाण्याचा हात फिरवला आणि त्याचं डोकं मी माझ्या मांडीवर घेतलं, कारण मला मना कोणाची पण माया दया येते म्हणा.
हा हा असं ना?
हो.
अरे वा वा, म्हणजे तो काय तुझ्या ओळखीचा नव्हता, अचानक आला, त्याला चक्कर आली, तो पडायला लागला म्हणून त्याला तू पाणी पाजलं आणि त्याचं डोकं मांडीवर घेतलं.
नाही. आले. हो. अरे पाणी पाजलं ना पुण्य असत.
खरंच तुला कोणाची बी दया येते, मला सुद्धा चक्कर आली.
येते ना.
तर तुला चक्कर आली
तुला तुला चक्कर आली तर जनावराच्या गोट्यात जा. चल नालायक ह्याच्या.
का त्यांच्या अंगावरती पडतोस?
हम्म
दया
हा
चक्कर आली मग तू काय त्या आईचा नालायक ह्याच्या. होय
काय
काय?
घ्या की उरकून आता बोल ना.
काय आता त्यांचं जमलंय, आपण इकडे ये. बघा महाराज, वेळ नाही आपल्याला जायचं आहे. हळूच. ए बाबा, ती डुलकी घे, वाजव तर तू एकटा.
तेव्हा काय वचन पाहिजे?
हा वचन द्या.
वचन देतो ना.
घ्या ना.
वचन पाहिजे?
हो.
हे घ्या वचन.
वचन दिलंय ना.
हो.
बर अगोदर वाचा जाते आणि परत प्राण जाते.
म्हणजे जर हे वचन तंतोतंत पाळलं नाही तर प्रथमतः वाचा जाते आणि नंतर जीव जातो.
जाते, जीव जाते.
पण मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतोय की शेवटच्या क्षणापर्यंत मी तुमची साथ कदापि सोडणार नाही.
खरं आला.
माहित आहे ना तुम्हाला? मग इथं कशाला वेळ लावताय?
मग
ताबडतोब आमच्या दरबारमध्ये जाऊया आणि आपण तिथं लग्न करूया म्हणजे झालं.
चला. बर बर, चला चला.
हल्लीचा जमाना बुद्धीचा वारा, हल्लीच्या जमान्यात कोण कोणा ओळखीना जरा. मुलगा म्हणतो बापाला पोरा, सुनेकडे पाहू लागला सासरा. कैक घरटी बायांनी सोडला लग्नाचा नवरा, पाल ठोकली रस्त्याला पावली पोटा. पोटाला पावली पोटाला.
अरे वा वा, वस्ताद जाऊ दे झाडून.
कैक विधवा झाल्या बाया शिकल्या लई काही गर्भपात करण्याला.
ऐक विधवा झाल्या बाया शिकलय काही गर्भपात करण्या.
पाहिलंस का? पाहिलंस, युवराज महाराजांना शंभू महादेव पावला.
पावला कुठला काय सांगितलं होतं की मी बाल ब्रह्मचारी पद शेवटपर्यंत टिकवणार, शंभू बाबा देवाची भक्ती करतच जीवन अर्पण करणार.
पण आपल्याला काय करायचं?
नाही नाही ते महाराज आपण नोकर माणसं आपण.
ते बायला घेऊन गेल्यात, पण हे कोणाला कळतं का म्हणे?
हा पण पण मी काय म्हणतोय, झोपलेला वळू कोण आहे?
उठवूया का त्याला?
हा उठवून म्हणजे आपल्यावर सुटेल.
चल लवकर.
लक्ष्मी, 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 ए लक्ष्मी, कुठे गेली? कुठे गेली असेल माझी लक्ष्मी? लक्ष्मी, लक्ष्मी, ए महादेवा, अरे कुठे गेली रे माझी लक्ष्मी? कुठे शोधू तिला? अरे मेलेली जिवंत करून दिलीस, पंधरा वर्षाचं आयुष्य तुला मी दिलं, आता हिला शोधू तरी कुठे मी? अरे शोधू तरी कुठे देवा मी? अरे अरे काय असे दुःखावर दुःखाचे डोंगर माझ्या जीवनात तू घालत आहेस. ए शंभो महादेवा, अरे कुठे शोधू माझ्या लक्ष्मीला? दैव कसे लढले माझे, दैव कसे लढले माझे, दैव कसे लढले, दैव कसे लढले, दैव कसे लढले, दैव कसे लढले.
हे महादेवा, नाही मजला आई बापू, नाही मजला गणगोत, नाही मजला आई बापू, नाही मजला गणगोत. दैव कसे माझे, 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 दैव कसे. हे देवा, अरे मला मार्ग तरी दाखव माझ्या लक्ष्मीला शोधण्याचा. कुठे शोधू मी तिला? अशा अभय अरण्यामध्ये तुझं मंदिर मोठ्या आशेनं आलो होतो, आशेचं फळ सुद्धा दिलं. आणि ह्या अभय अरण्यात माझ्या लक्ष्मीला कुणी नेली, कुठे गेली, कशी गेली? अरे हा मणी माझ्या लक्ष्मीला मी नवरत्नाचा हार केला होता, तोच हा मणी त्या हारातला इथं तुटून पडलाय. काहीतरी पण माझ्या लक्ष्मी बरोबर झालं असावं. काही नाही, याच वाटेने माझी लक्ष्मी गेली असावी. एक एक मणी उचलत उचलत जातो. ज्या ठिकाणी शेवटचा मणी मला भेटेल त्या ठिकाणी माझी लक्ष्मी नक्कीच असेल, नक्कीच असेल. लक्ष्मी, लक्ष्मी.
लय अवघड परिस्थिती गड्या.
तर काय
ते युवराज त्या बाईला घेऊन आल्यात
आपल्याला सांगितले खोलीत ठेवायला,
आणि आपल्याला सांगितले कोणालाही बातमी कळता कामा नये.
अजिबात नाही. महाराजांना कळलं तर आप हा
पण ती बाई आणल्या म्हणून हे कोणाला कळता कामा नये, नाहीतर तुझी नोकरी गेली, माझी बी नोकरी जाईल.
तर तर आपल्याला काय आपला पारा व्यवस्थित ठेवायचा.
हं? पारा म्हणजे पारा.
पारा बराबर है, होशियार बराबर है.
त्या बाईबद्दल कुठं कळता कामा नये.
आपल्याला काय गरजच नाही हो.
त्या युवराजानं बाई आणली असं कुणाला कळायचं नाही, मग कळू द्यायचं नाही.
होय, हा दोन दिवसावर पगार आलाय आपला.
हा?
किती दिवस काढशील एवढं? काय गेला तुला माणसाचा आकार आहे का?
काय झालं?
काय झालं?
चल, कोण आहेस? तुला आत आत कोणी सोडलं?
तुम्ही कोण?
आम्हाला ओळख
तुला दिसत नाही हवं?
हा, ओळखले.
हा, तुला काय? हा,
दारावरची.
काय कुत्री
काय कुत्री?
मी तसं म्हटलंय का?
तिथं आणून पोचवलं
तुम्ही बिलकुल कुत्र्यासारखा दिसत नाही.
तुला काय आम्ही
तुम्ही बिलकुल तुकरा कुत्र्यासारखं दिसत नाही,
हे काय
तुला काय आम्ही
फक्त तुमची तोंडच दिसतंय.
काय कुत्रे आली
हा,
तुला काय आम्ही तमाशातला हवालदार वाटतो का?
तरी तमाशा. पण तू कसं काय आलास? काय भानगड आहे तुझी?
मी एक व्यापारी आहे, मोठ्या पावलाचा व्यापारी आहे.
बर, हा, आहे का?
मला असं कळलं की तुमच्या महाराजांना मोतीपोळी विकत घ्यायची खूप हौस आहे, म्हणून म्हटलं जावं या राज्यामध्ये आणि मोतीपोळी विकावं म्हणजे झालं.
हा हो,
ठीक आहे, ठीक आहे.
महाराजांना मोती पोळ घे.
ए, तुला काय करायचं? बोकाड सोड म्हटलं की सोडायचं, पुन्हा उडतोय कशाला विचारतोयस? महाराजांना जाऊन सांगतो. ठीक आहे महाराज, या. ते खवणे आलाय मी,
काय? कोण आले?
मोती पवळ्याचा व्यापारी, मोती पवळे घेऊन आलेले.
बर, मोती पळू आत पाठव.
हम्म, व्यापारी आहे मोठा.
मोठा व्यापारी आहे.
हो हो, तुम तुमची गाठ घ्यायची आहे त्यांना
हा, अरे मग आत पाठव ना.
लगेच.
कोण आहे चौकस करतो.
ठीक आहे, ठीक आहे, या. हे बघ, एक तर महाराज आहेत म्हातार, वय झाले त्यांचं.
असं
ती माझ्या जोडीदाराला भेटला तसा भेटायचा
नाही नाही, मी तरी त्याला तरी काय मुद्दाम भेटलोय का? हा मला मनी पडलेला दिसला तो उचलाय गेलो.
हा नाही, महाराजांची दातखिळी बसवशील काय सांगतो ते.
काय नाही नाही, महाराजांचा विजय असो.
या.
महाराज,
हा,
आम्ही आपल्याच राष्ट्रातलं मोती पावलाचा व्यापारी आहोत, परंतु मी माझ्या मोती पावलाचा व्यापार करण्यासाठी इथं आलो नाही.
बर.
माझी बायको चोरीला गेली.
काय, बायको चोरायला गेली?
होय.
हे कस काय?
अहो, बायको चोरीला गेली म्हणजे मी झोपलो होतो
बर.
आणि झोपलो असताना परत उठून पाहतोय तो त्या ठिकाणी माझी बायकोच नाही.
बायको चोरीला गेली, कडब्याची पेंडी आहे ते. बायको चोरीला गेली म्हणतोय.
अरे बायको कशी चोरीला जाईल?
अहो, नऊ रत्नाचा हार मी माझ्या बायकोच्या गळ्यात केला होता.
बर. हा,
आम्ही दोघे नवरा बायको शंभू महादेवाच्या देवळात दर्शनाला गेलो असताना
हम्म.
त्या ठिकाणी माझ्या बायको बायको गेले सहा महिने झाला आजारी होते. तिला बरं व्हावं म्हणून त्या महादेवाला साकडं घातलं, परंतु सगळं वेगळं आणि सगळं उलटं घडलं.
काय घडलं?
महाराज, माझी बायको त्या ठिकाणी मरण पावली आणि मरण पावल्यावर मला काय सुचनाचं झालं.
शंभू महादेव म्हटलं काही नाही, शंभू महादेवाला रक्ताचा अभिषेक घालावा, त्याशिवाय आपली बायको साजिवंत होणार नाही.
हा.
आणि शंभू महादेवाला रक्ताचा अभिषेक घालायला गेलो त्यावेळेला आकाशवाणी झाली आणि शंभू महादेव प्रसन्न झाले. शंभू महादेवानं सांगितलं, तुझं वर्ष तीस वर्षाचं वय, त्यातलं पंधरा वर्ष तुझ्या बायकोला दे.
बर.
त्याप्रमाणे मी तीन वेळा माझ्या बायकोच्या हातावर हात ठेवून तिला साजिवंत केली आणि महाराज त्याप्रमाणे माझी बायको साजिवंत झाली.
हम्म.
म्हणजे तू आयुष्य बायकोला तुझं पंधरा वर्षाच दिलंस, काय लगा छान व्हायला लागलाय आपल्याला.
हो
बघा मला, अरे एकमेकाचं आयुष्य एकमेकाला देता येते का?
नाही.
मला मला एक दहा वर्षाचं आयुष्य दे.
देतो ना, दहा काय वीस वर्षाचं देतो, पण त्यासाठी तुला माझी बायको व्हावं लागेल.
दे. कसं काय? हो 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 रे हो. किती पोरं काढशील?
तेव्हा महाराज त्या महादेवाच्या मंदिरात आम्ही थोडी विश्रांती घेण्यासाठी थांबलो.
बर.
बायकोच्या मांडीवर मी मुंडकं ठेवून झोपलो.
हा.
मला झोप लागली. झोपून उठल्यावर बायको त्या ठिकाणी नाही, पण नवरत्नाचा हार तुटलेला त्यातला एक मणी मला तिथे सापडला.
मग बर.
त्या जागेपासून मी एक एक मणी वेचत वेचत आपल्या दरबारापर्यंत आलो. शेवटचा मणी आपल्या दरबारात सापडला. हा बघा तो.
म्हणजे हा म्हणे आहे.
याचा अर्थ माझी बायको आपल्या दरबारात आहे आणि मला वाटतं या दोघांना माहीत असावं.
काय रे, काय सांगतोय तो?
हो हो. काय महाराज आज बी सांगायचं आणि उद्या बी सांगायचं.
अरे काय असेल ते स्पष्ट सांगा.
अहो आपलेच दात आणि आपलेच होत.
म्हणजे
युवराज महाराजांना आम्ही शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो असता तिथे एक बाई आली, बाई.
बर. हम्म.
आणि ती बाई आपल्या युवराजांना काय म्हटली माहिती?
काय
माझं तुमच्यावरती प्रेम आहे. युवराज ग बसते ते.
म्हणजे असं म्हणाले?
हा, मग युवराज बी म्हटले माझं तुमच्यावरती प्रेम आहे.
बर.
वचनबद्ध झाली दोघं तिथं.
बर.
आणि युवराजाने त्या बाईला आपल्या दरबारात घेऊन आले, त्यांच्या रंगमहालात आहेत.
ताबडतोब त्या बाईला बोलावून घ्या.
बाईला
हा
हम्म.
ए लक्ष्या आपलं ए लक्ष्मी
लक्ष.
नाही नाही ए गोदू ये इकडे दरबार पेटवलास ये.
इकडे इकडे इकडे
काय झालं?
इकडे सासऱ्याचं दर्शन घे.
ए काय
चाल पुढं चाल. हा
काय भानगड आहे?
काय भानगड म्हणजे?
काय झालंय? तू कुठून आलीस? काय आहे? कोण कोण आहे?
मी, माझं नाव लक्ष्मी आहे.
हा. बर.
यांना ओळखते का?
यांना ओळखते का?
कोणाला?
यो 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 खोंड यो खोंड.
यांना मी ओळखत नाही, कोण आहे ते.
ओळखत नाही?
नाही नाही
ओळखत नाही तुम्हाला?
चाल पुढं पुढं चाल.
ओळखत.
महाराज बरोबर आहे, तिची चुकी माझीच आहे. अहो त्याची म्हणच आहे, जगातला किती विद्वान माणूस असला सागराची खोली मापू शकतो, पर्वताची उंची मापू शकतो, पण आतापर्यंत कुठल्याच माणसाला बाईचं मन कळलं नाही आणि तीच माझी अवस्था झाली. असू द्या, नाही ती मला ओळखत तर ना ओळखू द्या, फक्त एकच काम करा,
काय?
माझं पंधरा वर्षाचं आयुष्य मी तिला दिलंय, तेवढं तिनं मला माघारी द्यावं. माझ्या उजव्या हातावर तिचा डावा हात ठेवून तीन वेळा म्हणावं, हे तुमचं पंधरा वर्षाचं आयुष्य मी माघारी देते. एवढं तीन वेळा म्हटलं की माझं मला आयुष्य मिळेल, मी इथून निघून जायला तयार आहे. मला तिची आता मुळीच गरज नाही.
ठीक आहे. ए समोर ये. तुझं पंधरा वर्षाचं आयुष्य त्याला द्यायचं आहे. तू तुझा हात त्याच्या हातात ठेव आणि तीन वेळा म्हण, पंधरा वर्षाचं आयुष्य माझं मी तुम्हाला देत आहे.
बर देते.
हा.
माझं पंधरा वर्षाचं आयुष्य मी तुम्हाला देते. माझ्या पंधरा वर्षाचं आयुष्य मी तुम्हाला देते. माझ्या पंधरा वर्षाचं आयुष्य.
पाहिलं महाराज, महाराज बस मला आज्ञा असावी, माझ्या मी मार्गाने निघून जातो. मला तर तिची काही गरज नाही. माझं मला पंधरा वर्षाचं आयुष्य मिळालं.
हा, पण ती मेली आहे.
होय,
आता तू शंभू महादेवाचा भक्त आहेस, काही तर तू परमेश्वराला सांग आणि काय माहिती असेल तर त्या परमेश्वराला सांगून तुझ्या बायकोला सजीवंत कर.
हा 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 होय ना महाराज, किती केलं तरी ती माझ्या अर्धांगिनी आहे.
हा
ती चुकली म्हणून मी चुकणार नाही. कुठेतरी परमेश्वर आमच्या आमची परीक्षा घेतोय. भक्ताची परीक्षा घेणे हे परमेश्वराचं काम आहे आणि भक्ताला परीक्षा देणे हे भक्ताचं काम आहे. आमचं नशीबच आहे तसं. असू द्या, तिची चुकी नाही. ज्याप्रमाणे ती मृत्युमुखी झाली त्याचप्रमाणे तिला साजिवंत करायचं साजिवंत करायची पात्रता माझ्यामध्ये नाही.
हा
पण त्या शंभू महादेवाचा जर आशीर्वाद असेल तर खरोखर त्याच्या आशीर्वादानं माझी लक्ष्मी जिवंत होईल.
अरे तुझ्या लग्नाची बायको आहे, ताबडतोब जिवंत कर.
हे शंभू महादेवा, तुझ्या आशीर्वादानं तुझ्या साक्षीनं माझं पंधरा वर्षाचं आयुष्य माझ्या बायकोला देतोय. हे शंभू महादेवा, तुझ्या साक्षीनं तुझ्या आशीर्वादानं माझं पंधरा वर्षाचं आयुष्य माझ्या लक्ष्मीला देतोय. हे शंभू महादेवा, तुझ्या साक्षीनं तुझ्या आशीर्वादानं माझं पंधरा वर्षाचं आयुष्य मी माझ्या लक्ष्मीला देतो.
धनी, धनी, मला माफ करावं धनी.
अगं लक्ष्मी, बायकोची जागा पायाजवळ नसते तर त्या नवऱ्याच्या हृदयामध्ये असते. तू चुकली नाही. शंभू महादेवानं आपली परीक्षा घेतली. आता तुला सांगितल्याप्रमाणे आपल्या नशिबामध्ये सुख आणि सुखच असणार आहे, दुःख नाही. सुखानं संसार करू, महाराजांचा आशीर्वाद घेऊन.
तेव्हा आता तुम्ही सुखाने संसार करा.
अक्का अक्का बेंद्राला ये बरं का, आता बेंद्राला येऊ दे.
बेंद्राला काय काम आहे?
अहो काय जिवंत केली वाटलं महाराजे.
हा.
यात युवराजांची बी काही चूक नाही बरं का.
मग
ते खरं म्हणजे प्रेमाचं त्यांनी नाटक केलं होतं.
बर.
ते शंभो महादेवाचे भक्त आहेत, ते असं थोडीच करतील.
अरे आमचा युवराज असा वाहू शकत नाही.
नाही नाही नाही. मग आता त्यांना काय करायचं?
हा. अरे त्यांना आता सुखाचा संसार करू दे.
वा वा वा. आणि शेवट सांगा.
महाराज, आमच्या नशिबात होतं ते घडलं आणि नशिबात जे घडत असतं सुख आणि दुःख याला सामोरे प्रत्येक माणसांना जावं लागतं.
हरकत.
तेव्हा महाराज आम्हाला आज्ञा करावी, आम्ही आमच्या घरी जाऊन संसार सुखाचा करतो.
हा.
मंडळी, कार्यक्रमाचा शेवट झालाय. याच पार्टी.